मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढली आहे. त्यातून Kolhapur शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पुराचा मुकाबला करण्यासाठी महापालिकेची सर्व यंत्रणा सज्ज आहे. अशा परिस्थितीत आज प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शहरातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. घरात पाणी शिरण्यापूर्वी नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं त्यांनी आवाहन केलंय. महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आज सकाळी Kolhapur शहरातील कसबा बावडा, उल्पेमळा, नागाळ पार्कमधील विन्स हॉस्पिटल, पंचगंगा तालीम, जामदार क्लब, कदमवाडी, जाधववाडी, मुक्तसैनिक वसाहत या परिसरात पाहणी केली. तसंच चित्रदुर्गा मठातील स्थलांतरित नागरिकांची भेट घेऊन त्यांना महापालिकेकडून मिळणाऱ्या सेवा सुविधांची माहिती घेतली. स्थलांतरित नागरिकांना महापालिकेच्या वतीनं चहा, नाश्ता आणि जेवण वेळेवर मिळतंय, पण त्याचा दर्जा चांगला नसल्याची तक्रार इथल्या नागरिकांनी केली. त्यामुळं निवारागृहात चांगल्या दर्जाचं जेवण द्यावं, संबंधित अधिकाऱ्यांनी जेवणाची तपासणी करावी अशा सूचना प्रशासकांनी केल्या. दरम्यान महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून प्रत्येक नागरिकाची वैद्यकीय तपासणी करून नागरिकांना मोफत औषधं दिली जात आहेत. नागरिकांनी महापालिकेच्या सूचनांचं पालन करावं. पाण्याची पातळी संथगतीनं वाढत असल्यानं घरात पाणी येण्यापूर्वीच स्थलांतरित व्हावं असं आवाहन के मंजुलक्ष्मी यांनी केलंय. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, उपशहर अभियंता रमेश कांबळे, सतीश फप्पे, आर के पाटील उपस्थित होते.